नमस्कार, मी साक्षी अणासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात ठळक घडामोडी. अयोध्येच्या रामलल्लासाठी पुण्यातील पथकांचा शंखनाद. कोरोना आटोक्यात आणण्यासाठी सरकारची 7 सदस्यीय टास्क फोर्सची स्थापना. जम्मू काश्मीरमध्ये मुस्लिम लीगवर सरकारने घातली बंदी. अयोध्या रेल्वे स्थानकाचे नाव बदलले, अयोध्या धाम असे असणार नामकरण. मराठवाड्यावर जलसंकट. 76 जिल्ह्यापैकी 38 जिल्ह्यात फेब्रुवारी मार्च नंतर पाणी टंचाई. हमाससोबतच्या युद्धामुळे इस्रायल आर्थिक संकटात. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
चांदवडमध्ये 8 दिवसात गोवंश तस्करी करणाऱ्यांवर तिसऱ्यांदा कारवाई. चांदवडमध्ये पोलिसांकडून तिसऱ्यांदा जनावरे वाहतूक करणारे व गोवंश मांस तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. चांदवड येथील शिंगवे शिवारामध्ये रात्रीच्या सुमारास सफेद रंगाचे बोलेरो कार क्रमांक MH 15 BN 8691 मधून 6 गोवंश जनावरे निर्दयीपणे बांधून कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक करताना पकडण्यात आली असून चालक व साथीदार यांच्या विरोधात चांदवड पोलीस स्टेशनमध्ये maharashtra प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम व मोटार वाहतूक कायदा अंतर्गत चांदवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वरिष्ठांच्या आदेशान्वये सहाय्यक उपनिरीक्षक रामदास धुमाळ व पोलीस हवालदार अशोक पवार अधिक तपास करीत आहे. एस मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड. नाशिक मुंबई महामार्गावरील वाडीवारेजवळ प्रवाशी वाहनाचा अपघात. MH 04 HN 1125 या गाडीचा ताबा सुटल्याने पलटी खाऊन ती डिव्हायडरवर धडकली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. चालक आणि प्रवासी दोन्हीही सुखरूप.
नमस्कार, आज ghoti bus स्थानकावर आपण आलेलो आहोत. इथल्या परिसराची माहिती जाणून घेणार आहोत. साधारणतः इथे परिसर कसा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. इथे सुरुवातीलाच आपण जाताना पाहिलं तर स्वच्छतागृह आपल्याला लागलेली आहेत आणि स्वच्छतागृहाची आपण दुर्व्यवस्था इथे पाहू शकतो. अत्यंत घाणेरडी आणि काहीच सोय नसलेली, म्हणजे पिण्याच्या पाण्याचं नळ फक्त नावाला पिण्याच्या पाण्याचं नाव दिले तर इथे पिण्याच्या पाण्याच्या नळ सुद्धा सुविधा नाहीये, टाकी दिसत नाहीये, वरती सगळं शेवाळलेलं आहे, खाली घाण आहे. त्यानंतर थुंकलेलं ठिकाण आपल्याला दिसून येतंय आणि प्रचंड अस्वच्छता असली. त्यानंतर इकडे समोरच्या बाजूला आपण पाहिलं तर इथे सगळे कचरा टाकलेला असतो, कचरा टाकलेला आपल्याला दिसतोय आणि त्यानंतर जी आहे स्वच्छता नाही आपल्याला इथे आढळून येते. इतकी दुरवस्था आहे की इथे कोणीही जाण्यास तयार नाहीये. तसेच मग बाहेरच्या बाजूला स्त्रिया म्हणा किंवा पुरुष म्हणा हे जात असतात, आपण बघू शकतो. महिलांसाठी इथे करण्यात आलेले आहे, पण त्याची दुर्व्यवस्था असल्यामुळे महिला तिथे जाण्यास नकार देत आहे आणि त्यामुळे महिलांची गैरसोय होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे महामार्गावरील महत्वाचं bus स्थानक आहे. इथे सगळ्या प्रकारच्या बसेस थांबतात. मोठ्या मोठ्या ठिकाणावर इथे बसेस येत राहतात. त्याचबरोबर त्यामुळे इथे सगळ्या सुविधा खूप महत्वाचं आहे. इथे काही प्रवासी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नक्की त्यांना कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं. इथे बाबा आहेत, बाबांसोबत आपण संवाद साधूयात. बाबा, कुठून आलात आपण?
मी त्र्यंबकेश्वरून आलो.
त्र्यंबकेश्वरून आलो.
हो.
आणि कुठे जायचंय?
मला त्र्यंबकेश्वरला जात.
कुठून आलात आपण?
खांबाळ फाट्यावरून आलो. खांबाळ्यावरून.
स्वच्छतागृहाची अवस्था खूप बिकट आहे, वाईट आहे, त्यामुळे गैरसोय होते प्रवाशांची. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, गैरसोयीचं नाही, पण ते आता मला गाडीत घेतलं नाही, परत इकडे आलो मी.
गाडीत घेतलं नाही तुम्हाला?
नाही ना.
का नाही घेतलं?
आता त्याला हात केला पण ते थांबले ना, मग गर्दी आहे म्हणून.
गर्दी आहे.
हा.
आणि तुम्ही एक तुम्हाला घ्यायला पाहिजे होतं गाडीत.
हो, घ्यायला मग परत इकडे एक पाळी झाली ना. मेवण्याने आणून सोडलं मला इकडं.
ज्येष्ठ प्रवासी आहे तिथे आपल्यासोबत, त्यांचं साधारणतः त्यांना घ्यायला पाहिजे होतं गाडीत, परंतु गाडीत जागा नसल्यामुळे त्यांना घेतलं नाही. त्यांना पुन्हा इथे येण्याचं एक कष्ट पडलेलं आहे. निदान त्यांच्या वयाचा मान ठेवून तरी त्यांना गाडीत घ्यायला हवं होतं, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतो.
त्र्यंबकला एकदा मुलाखत घ्या तुम्ही एकदा.
येणार येणार आम्ही त्र्यंबकला नक्की येणार.
हो, त्र्यंबकला फार जरा अडचण आहे आमच्या त्र्यंबकला.
काय कुठल्या कुठल्या अडचणी त्र्यंबकला?
हो, पुष्कळ अडचणी आहे तिथं. हो.
नक्की त्र्यंबक मध्ये येणार आम्ही. इथे कॉलेजच्या काही विद्यार्थिनी आपल्याला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. ताई, तुम्ही कुठून आल्यात?
सांजेगाव.
आणि कॉलेज कुठलं तुमचं?
KPG.
कुठे कॉलेज?
इथं टाक्याजवळ.
किती वेळ लागतो प्रवासाला, म्हणजे साधारणतः कॉलेजवरून घरी जायला किंवा घरून इकडे यायला?
5 वाजता.
5 वाजता. कॉलेज किती वेळ असतं?
कॉलेज 2.5 तास.
2.5 तास असतं. प्रवासाला किती वेळ लागतो?
प्रवासाला 1-1.5 तास.
1-1.5 तास असतो. बसची व्यवस्था आहे, bus उशिरा येते. किती बसेस तुम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत?
आम्हाला 2.
दोन वेळा दोन. फक्त दोन एक दिवसाला?
नाही, bus रोज येत्या, 2 bus येतात.
फक्त 2 bus आहे. खूप गर्दी असते का?
गर्दी खूपच असते.
आणि किती उशिरा येतात बसेस किंवा लवकर याव्यात, अजून उपलब्ध bus उपलब्ध संख्या उपलब्ध करून द्याव्यात वाटतं का?
bus कधी कधी वेळेवर नाही येत.
नाही येत.
इथली जी स्वच्छतागृह त्याची अत्यंत बिकट परिस्थिती आहे किंवा ते अत्यंत घाणेरडी आहेत. जाण्यासाठी प्रत्येक मुली म्हणा, स्त्रिया म्हणा नकार देतात. त्यावेळेस तुमचं काय?
बसमध्ये जास्त म्हणजे दारू पिलेले लोक राहतात, ते त्रास देतात. त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे सरकारने.
म्हणजे बसमध्ये तुम्हाला सुरक्षेसारखं कवच वाटत नाही, सुरक्षा वाटत नाही. बसमध्ये तुम्हाला एक सुरक्षा वाटावी किंवा बसमध्ये गर्दी कमी होते त्यासाठी bus अजून संख्या वाढवावी असं वाटतं का?
हो.
आणि इथल्या स्वच्छतागृहाबद्दल तुम्ही काय सांगाल?
इथली स्वच्छतागृह चांगलं आहे ghoti bus स्टँडचं.
ताई, तू काय सांगणार?
काहीच नाही, फक्त बसमध्ये ना ती गर्दी असेल ती कमी झाली पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी सेपरेट bus केली पाहिजे.
विद्यार्थ्यांसाठी सेपरेट bus पाहिजे, तर बसची संख्या वाढवली पाहिजे असं म्हणणं आहे.
हो, तेच.
आणि किती वेळ लागतो घरी जायला प्रवासाला?
पाऊण तास लागतो.
पाऊण तास लागतो. बस. आणि इथले स्वच्छतागृह आहे, हा जो परिसर आहे तो कुठेतरी अस्वच्छ दिसतो, त्याबद्दल काय म्हणणार?
अस्वच्छ म्हटलं तर इथं काय अस्वच्छ नाही जास्त करून. नाशिकला ना जास्त म्हणजे घाण असते, आम्ही जाऊन बघितलेलं आहे, त्याच्यामुळे काही नाही, साफसफाई भरपूर असते.
मग स्वच्छता व्हावी, त्यांची परिस्थिती स्वच्छतागृहाची सुधारावी, ते वापरण्याजोगे करावे असं वाटतं का?
हो.
या होत्या कॉलेजच्या विद्यार्थिनी, आपण त्यांची मतं जाणून घेतली. त्यांना बसमध्ये जाण्यासाठी कुठली अडचण येतात, प्रवासासाठी किती वेळ लागतो, बसची संख्या अजून वाढावी असं त्यांचं मत आहे आणि इथली स्वच्छतागृह नीटनेटकी टापटीप राहावी असे त्यांचं मत आहे, जेणेकरून आमची गैरसोय होणार नाही असे त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. अजून काही स्थानिकांची, प्रवाशाचे आपण मत जाणून घेऊ. आजी, कुठून गेला आलात आपण?
चाललो, गुटीतूनच चाललो आम्ही.
घोटीतून आला का सरळ चाललेला आहात?
हो, चाललो.
इथली स्वच्छतागृह पाहिली का तुम्ही?
नाही नाही.
स्वच्छतागृह स्वच्छ आहे, जाण्यायोग्य नाही, मग सोय नाहीये इथे?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. नाही, काहीच नाही. लघवीची कसलीच नाही इथं सोय.
कसलीच सोय नाहीये.
नाही नाही.
महिलांची गैरसोय होते, जाण्या अडचण होते.
जाण्याची लय तकलीफ आहे आम्हाला.
हा हा.
हो, लय तकलीफ आहे. bus टायमावर नाहीये. सगळ्या गोष्टी त्यांचे काहीच नसतं प्रॉब्लेम. गर्दी झाली का मग खाली उतरवून देतात ते.
खाली उतरवून जातात.
हो, देतात.
आणि आता महिलांना सरकारनेच आरक्षण दिलं असताना सुद्धा खाली उतरवतात, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं कसं आहे, तुम्ही घ्या, पण तुम्ही एवढी पण पॅक गाडी करू नका ना. जेवढ्या सीटांच्यावर जागा आहे तेवढी तुम्ही घ्या, बाकी घेऊ नका ना, राहू द्या ना खाली. परत गाडी मागवा ना. तुम्ही का मागवती नाही गाड्या परत ती लोक?
गाड्या कमी आहे का इथे? संख्या कमी आहे गाड्यांची?
हो.
गाड्या असल्या पाहिजे अजून.
गाड्या पाहिजे अजून. खूप कमी आहे, म्हणजे म्हणजे गाड्याच नाही आहेत ना इथं.
खूप कमी.
तर आता एक 12 वाजेपर्यंत इथं बसलोय. अकोला bus गेले नुसती फक्त इथंच, त्याच्यात एक पॅक झालेली.
हा हा.
बाकी गाडीच नाही तशी आम्ही आता.
आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, त्यामुळे तुम्हाला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे, तरीही तुम्हाला गाडीतून उतरून देतात, मग यावर उपाय काय?
काय करायचं आता तुम्ही बघा ते. हो, तुम्ही ठरवा आता काय करायचं.
प्रशासनाने तुमच्या बाजूने नक्कीच भाग घेतला पाहिजे, गाड्या सुरू केल्या पाहिजे, तुम्हाला प्राधान्य दिलं पाहिजे. नक्कीच. काय वाटतं?
बरोबर वाटतं ना मला.
काय नाही तर ते.
या एक आजी होत्या, ज्येष्ठ नागरिक होत्या, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेतली. इथे मागे कसारा गाडी आपल्याला आलेली दिसते. अतिशय 1 ते 1.5 तासानंतर कसारा गाडी आपल्याला आलेली दिसते. इथे तासाभरानंतर किंवा त्याच्यापेक्षा अधिक कालावधीनंतर कसारा गाडी आपल्याला आलेली दिसते. प्रवासी खूप मोठ्या आतुरतेने या कसारा गाड्याची वाट बघत होते. कसारा गाड्यांची किंवा इतरही गाड्यांची संख्या इथे कमी असल्याचं प्रवाशांकडून बोललं गेलेलं आहे. तसेच ही स्वच्छतागृह असतील किंवा गाड्यांची संख्या असतील आणि महिला ज्या आहेत त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे, ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे असं इथल्या प्रवाशांचं म्हणणं होतं. आता आपण इथलं साधारणतः प्रवासी या कसारा गाडीत चढतायत, तर आपण तिथली ही व्यवस्था किंवा जी काही आहे परिस्थिती जाणून घेऊयात की एकंदरीत जेव्हा गाडी पूर्ण भरली जाते त्यानंतर प्रवाशांचं काय होतं. आताच आपण इगतपुरी bus स्थानकावरील मध्यवर्ती bus स्थानकावरची आपण परिस्थिती जाणून घेतली, तिथल्या सगळ्या परिसराचा आढावा घेतलेला आहे, तिथली प्रवाशांची मतं जाणून घेतलेली आहे. तसेच bus बद्दल त्यांचं मत काय, बसच्या संख्येबद्दल त्यांचं म्हणणं काय, प्रवासात त्यांना किती अडचणी सामोरं जावं लागतं, तसेच इथे आल्यानंतरही त्यांना किती अडचण आपल्याला त्यांना सामोरं जावं लागतं हे सुद्धा आपण त्यांना जाणून घेतलेलं आहोत. कसारा bus आपल्या समोर लागलेली आहे, ती 1-1.5 तासानंतर आल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. हिचा जे संख्या आहे ती वाढावी, गाड्यांची संख्या वाढावी असं प्रवाशांचं म्हणणं होतं. अशा अनेक प्रतिक्रिया आपण प्रवाशांकडून जाणून घेतल्या. येस मराठीसाठी मी साक्षी अनासने, ghoti.
नांदूर नाका स्वामी समर्थ नगर येथे दत्त जयंतीनिमित्त दत्तयाग तसेच पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस नगरसेवक उद्धव बाबा निमसे यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. तसेच वाजत गाजत परिसरात पालखी मिरवणूक काढण्यात आली होती व मान्यवरांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन करण्यात आले. तसेच महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे बाजीराव दिंडे व संतोष देवकर तसेच दिंडे परिवाराच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार, मी संतोष देवकर. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या कॉलनीमध्ये नांदूर गावात स्वामी समर्थ नगर येथे दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. दत्त जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त 3 दिवस पूजा चालते. दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दत्तयागाच्या दिवशी दिवसभर होम हवन केले जाते. तसेच दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीच्या निमित्ताने महाप्रसाद पण ठेवला जातो. या कार्यक्रमासाठी दिंडे परिवारातर्फे पूर्ण नियोजन केले जाते. तसेच या कार्यक्रमात जे काही धार्मिक विधी होतात, या धार्मिक विधीमुळे कॉलनीतील सर्व लोकांना त्याचा फायदा होतो व कॉलनीतील सर्व लोक एकत्र येऊन या कार्यक्रमात सहभागी होतात. त्या निमित्ताने पूर्ण कॉलनीत धार्मिकतेचं वातावरण निर्माण होते व सर्वांनाच त्याचा फायदा मिळतो. अशा प्रकारे 3 दिवस मोठ्या उत्सवात.
येस मराठीसाठी बागुल सर, नांदूर नाका.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडीसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.